हाय, Nita Happy Moments तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आपलं आज पार्सल आलेलं आहे. तर हे काय आलं आहे मी तुम्हाला दाखवते. तर आता ना मला कपड्यांमुळं अजिबात शॉपिंग करायला जायला टाईम नाही भेटला, त्यामुळे मी पहिल्यांदा मिशोवरून ह्या दोन चार वस्तू मागवलेल्या आहेत. तर काल तीन चार वस्तू आल्या होत्या. सोफ्याखाली ठेवायचे स्टिकर वगैरे पा मागवली होती मी. आणि ही पहा, तर ही ऑनलाईन मागवली होती मिशोवरून मी पायपुसणी. तर वाव, मस्त क्वालिटी आलेली आहे बरं का, आवडली मला. आणि एकशे सत्तर रुपयाचं आहे हे, एकशे सत्तर रुपयाच्या मानाने खूप छान आली. तर फ्रंट व्हिडिओ लावल्यामुळं, फ्रंट कॅमेऱ्यामुळं तुम्हाला हे उलटं दिसतंय, पण छान आहे, क्वालिटी मस्त आलेली, मला तर आवडली. तर हे पहा, अशा पद्धतीने ही शॉपिंग केलेली आहे मी, आहे ना मस्त छान. बाय. तर पहा, हे एक पार्सल आलं होतं काल, तर हे पण मागवलेलं आहे मी. तर ह्याच्यामध्ये ना मला खूप दिवसापासून, म्हणजे जसं फर्निचर बनवलेलं आता दोन वर्ष होऊन गेले, दोन वर्षापासून मला वाटत होतं की ते फर्निचर खूप जड आहे ना, सोफा रेडीमेड बनवून घेतला आम्ही. तर तो सोफा इकडे इकडं सरकवताना, साफसफाई करताना मग ते घासतं, खाली फरशी पण खराब होती. आणि त्याच्या खाली ना व्हाईट कलरचे पट्टे लावलेले आहेत त्याला आधार म्हणून खाली, पण मग ते घासल्या जातात, तिरके होतात, खराब होतात. तर त्याच्या खाली मला हे असं स्टिकर पाहिजे नव्हतं. तर हे ऑनलाईन पाहिलं मी, इथं दुकानामध्ये चौकशी केली होती पण दुकानात काही मिळालं नाही फर्निचरच्या. तर हे ऑनलाईन मी मागवलेलं आहे. तर दीडशे रुपयाला आठ आठ स्टि स्टिकर भेटलेत. एका पॅकेटमध्ये चार आहेत, असे एका बॉक्समध्ये दोन पॅकेट आलेले आहेत, असे दोन बॉक्स मागवलेत मी. तर खूप सुंदर आहे याची क्वालिटी. हे पहा, असे मणी फिरतात आणि ह्याला ना पाठीमागून असे स्टिकर आलेले आहेत लावायला हे. तर हे दोन साईडनी स्टिकर काढायचे आणि याला चिकटवायचं असं, आणि सोफ्याखाली ते लावायचं. तर ते लावल्यानंतर मग आपल्याला ज्यावेळेस साफसफाई करायची असेल त्यावेळेस मग सोफा सरकवताना ते इझिली साईडला असा सरकतो, फरशी पण खराब होत नाही आणि आपलं जे फर्निचर आहे ते पण खराब होत नाही. तर सरकवायला साईडला असं सोपं पडतं. तर मी असे हे आठ मागवलेले आहेत, एका बॉक्समध्ये आठ, दोन बॉक्समध्ये सोळा. तर आमचा एल आकारामध्ये सोफा आहे आणि सुट्टे सुट्टे भाग आहेत, तीन भाग आहेत, एक कॉर्नर पीस आहे आणि दोन्ही साईडला दोन बैठक आहेत. तर मग हे मी आता त्याला व्यवस्थित लावणार आहे. तर काय काही वस्तू ना अशा आपल्या खराब होऊ नये म्हणून मागवलेल्या आहेत, खूप फायद्याच्या पडतात. आणि अजून एक हे एक मागवलेलं आहे. तर हे काय आहे माहिती का, बाथरूममध्ये एक कॉर्नर पीस आहे फरशीचा लावलेला कडाप्याचा, पण त्याच्यावरती सामान बसत नाही. आता जास्त सामान झालं ना तर बाथरूमच्या खिडकीमध्ये शॅम्पूच्या बाटल्या, तेलाची बाटली, पुन्हा ब्रश वगैरे असे पोरं टाकत राहतात. साबण म्हणा किंवा एक्स्ट्राचं जे सामान आहे ते आपण बाथरूमच्या खिडकीमध्ये ठेवतो. त्यामुळं काय होतं, खिडकी जाम होते, पॅक होते, साफसफाई करायला बी प्रॉब्लेम येतो. आणि दुसरी गोष्ट दिसायला पण चांगलं वाटत नाही, गजगज होती, वारं वगैरे आलं की पडतात मग त्या वस्तू. तर त्याच्यासाठी मी हे मिशोवरच ऑनलाईन मागवलेलं आहे. पहा, हे अशा पद्धतीने जाळी आहे. तर हा कॉर्नर आहे, तर हे भिंतीचा जो कॉर्नर असतो ना आपला, त्याच्यामध्ये हे असं घालायचं आणि दोन्ही साईडच्या कॉर्नरमध्ये बरोबर बसते. आणि मग हे असं याच्यामध्ये सामान ठेवायचं. तर हे दोन आलेले आहेत मिशोवरती ना सध्या आता हे चालू आहे, सेल चालू आहे आणि ऑफर पण चालू आहे. तर हे मला एकशे वीस रुपयाला भेटलेले आहेत हे दोन, आणि त्याला हे असे स्टिकर भेटलेले आहेत लावायला. तर इकडनं एक आणि इकडनं एक असे स्टिकर, प्रत्येकाला दोन दोन, तर असे चार स्टिकर आलेले आहेत. हे दोन आलेले आहेत वस्तू, एक छोटं आणि एक मोठं. तर हे आपल्या शॅम्पूच्या बाटल्या म्हणा, साबण म्हणा ठेवायला खूप छान वाटतं. आणि आपल्याला जर वाटलं ना तर एखादा छान छानसा फ्लावर पॉट पण ठेवू शकतो, छान वाटतं बाथरूममध्ये. तर हे असे हे एक दोन वस्तू मागवल्यात आम्ही. आणि कसं आपल्याला वेळ भेटत नाही ना जायला. तर हे पहा, तुम्हाला मी म्हटलं होतं ना, हा एक बॉक्स, याच्यात पण हे दोन स्टिकर आलेले आहे फर्निचरच्या खाली लावण्याची, हे असे. आणि ह्या स्टिकरचं ह्याच्यामध्ये स्टिकर दिलेत, हे असे स्टिकर आहेत. तर हे दोन बॉक्स, बाथरूमचं हे स्टँड, हे दोन आलेले आहेत. आणि ड्रेस मागवला होता मी एक, आणि फ्लावर पॉट आपला ह्याचा मागवला होता साबुनदानीसाठी, फ्लावरच्या डिझाईनचं होतं ते साबण सोपचं स्टँड. तर ते आलं होतं, ते फुटलेलं निघालं, त्यामुळे मी आज ते रिटर्न दिलं. आणि एक ड्रेस पण मागवला होता माझ्यासाठी दिदीनी. तर ड्रेसचा कलर वगैरे खूप सुंदर होता, पण ड्रेस मला काय तो म्हणजे असं कम्फर्टेबल नाही वाटला, पातळ वाटलं सूत जास्त ते, मग ते अंगाला चिकटून असं चांगलं नाही वाटत, म्हणून मी तो ड्रेस पण आज रिटर्न केला. तर मिशोवरून शॉपिंगची मला पहिलीच वेळ होती माझी ही, आणि माझा पहिलाच अनुभव होता. तर मी सकाळीच ते दोन ऑर्डर पाठीमागं केल्यामुळं लगेच मला एक तासामध्येच त्याचे पैसे पण रिफंड झाले, लगेच पैसे पण भेटले. तर त्यांचा व्यवहार मला छान वाटला. तर माझ्या ह्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तू पण मला खूप छान वाटल्या. पायपुसणी पण मस्त आली आणि स्टँड पण. तर तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. तर चला आता मी कपडे शिवते, थोडे राहिलेले आहेत ते उरकून घेते. चलो बाय.